Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
डॉ.भारतीताई पवार यांच्या हस्ते राष्ट्रीय युवा महोत्सवाद्वारा आयोजित कार्यक्रमाचे उद्घाटन संपन्न. राष्ट्रीय युवा महोत्सव विकसित भारत घडवण्याच्या दिशेने तरुणांमध्ये नवा उत्साह आणि नवी ऊर्जा निर्माण करेल, डॉ.भारतीताई पवार. केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण, आरोग्य आणि आदिवासी विकास राज्यमंत्री डॉ.भारतीताई पवार यांनी राष्ट्रीय महोत्सवद्वारा आयोजित लोकनाट्याचे दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन केले. डॉ.भारतीताई पवार यांनी यावेळी सांगितले की, राष्ट्रीय एकात्मता, जातीय सलोख्याची भावना, धैर्य आणि शौर्य या संकल्पनेचा प्रसार आणि त्यांच्या सांस्कृतिक सामूहिक व्यासपीठावर प्रदर्शन करणे हा या युवा महोत्सवाचा उद्देश आहे. देशातील तरुणांसाठी ही सुवर्ण संधी असून हा अमृतकाळ आहे. आज तुम्हाला इतिहास घडवण्याची, इतिहासात तुमचे नाव नोंदवण्याची संधी आहे. भारताच्या आणि संपूर्ण जगाच्या इतिहासात तुम्ही तुमचे नाव सुवर्णाक्षरात लिहू शकतात. म्हणून म्हणूनच मी तुम्हाला एकविसाव्या शतकाची भारतातील सर्वात भाग्यवान पिढी समजते. यावेळी त्रिपुरा येथील कलाकारांनी लोकनृत्य सादर केले. या कार्यक्रमात उपजिल्हाधिकारी पुलकित सिंग, नोडल ऑफिसर दिल्ली परमजीत सिंग, सहाय्यक संचालक पंजाब डोबरा, जिल्हा क्रीडा अधिकारी सुनंदा पाटील, कला शिक्षकसह विविध राज्यातील आलेले युवा स्पर्धक उपस्थित होते. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, हिंदवी स्वराज्य न्यूज, येवला.